नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, कोठारबन या ठिकाणी आलेलो होतो. तर या ठिकाणी आपल्याला एक सुंदर पद्धतीचा उपक्रम पाहायला मिळाला, जो की प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या इथं करायला पाहिजे. तर अ, पॅरावेट बालाजी मुंडे या आयडीवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर, आपला परिचय द्या.
अ, मुंडे हनुमंत भीमराव, राहणार कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
तर अ, सर, या ठिकाणी एक जे काम चालू आहे, ही जी टाकी दिसते आपल्याला, ही टाकी कशा पद्धतीनं बनवायची आणि याचा काय उपयोग आहे आणि नेमकं काय करायला लागले ते शेतकरी?
सर, हे बायोगॅस स्ट्रक्चर आहे आपल्याकडे, जे की शेतकऱ्यांना गृहोपयोगी वस- वापरण्यात येते. त्याच्यावर विदाऊट मेंटेनन्स आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये आपल्याला एक फाउंडेशन मार्फत, एल टी I Mindtree फाउंडेशनतर्फे आपल्याला शेतकऱ्यांना दत्तक घेतलेल्या गावामार्फत हे आपल्याला कंपनीने शेतकऱ्यांसाठी एक अ, घरगुती उपाय म्हणून गॅसची बचत करण्यासाठी एक हजार रुपयाची टाकी घेण्यापेक्षा आपल्या घरगुती शेणावर आपल्याला उपयोग व्हावा यासाठी आपल्याला कंपनीने दिलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला कंपनीकडनं अठरा हजार रुपये आपण कंपनीला भरलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये दोन हजार आपले मेंटेनन्स म्हणून कपात केलेत. आपल्याला सोळा हजार रुपये सबसिडी कंपनी आपल्याला देणार आहे.
देते म्हणजे दोन हजार रुपयात आपल्याला हे अवेलेबल झालेलं आहे.
गॅस उपलब्ध झालेला आहे.
तर हे कसं कसं म्हणजे काय काय असतं, ह्याचे इन्स्ट्रुमेंट काय काय वापरायला लागतात आपल्याला हे बनवण्यासाठी?
याच्यामध्ये एस्टिमेट काही नाही आहे. कंपनीनं आपल्याला याच्यासाठी अ, दत्तक घेतलेलं गाव आहे, म्हणजे आकस्मिक तालुका वडवणी तालुका आहे, त्याच्यामध्ये गावाची निवड झालेली आहे.
हां, तर हे सगळं कंपनी स्वतः देते का? फिटिंग वगैरे कोण करणार?
हा सगळं कंपनी मार्फत दिलासा फाउंडेशनतर्फे आपल्याला मिळालेला आहे.
कंपनीचे कर्मचारी येऊन डायरेक्ट फिट करून देणार आपल्याला?
कंपनीचे कर्मचारी येणार, फिटिंग करून देणार, आपल्याला चालू करून देतात. आता याच्यामध्ये गॅस अवेलेबल व्हायला सुरुवात झालेली आहे.
अच्छा,
आठ दिवस झाले याची भरायला चालू आहे. आणखीन आठ दिवसामध्ये, चार दिवसामध्ये याच्यात गॅस तयार होतो.
thank you so much sir. तर मित्रांनो, ही जी पाईपलाईन आहे, या पाईपलाईन मार्फत त्यांच्या घरामध्ये जी टंकी आहे त्या टंकीमध्ये हा गॅस डायरेक्ट इथून तयार होऊन जा जाणार आहे आणि त्यासोबतच
कमी खर्चामध्ये आपल्याला उपलब्ध झालेला आहे.
आणि खूप कमी खर्चामध्ये दिलासा फाउंडेशन त्यांना आता एकदम हम्म
आणि विशेष म्हणजे याच्यामधून शेतकऱ्यांना आपल्याला स्लरी आणि गांडूळ खत बनवण्यासाठी याच्यामधून तयार होऊन बाहेर येणार आहे.
हम्म
कॅरड कॅरड पण आहे, गांडूळ खत तयार होतंय त्याच्यात लावायला.
गांडूळ खतासाठी हे हे टाकण्यासाठी चेंबर आहे आणि इकडून आउटलेट दिलेला आहे बाहेर निघण्यासाठी.
ह्याच्यात म्हणजे ह्याच्यासोबतच तयार होते. हम्म
जरी ओव्हरफ्लो झालं तरी गॅस तयार होऊन जी विदाऊट स्लरी तयार आहे, म्हणजे जे की कामाची नाही, ती याच्यामधून बाहेर पडणार आहे.
हम्म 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 आणि हे जे शेण आहे, समजा आता गॅस तयार झाला म्हणजे आतमध्ये जे शेण आहे ते कुठे जाणार, त्याचा काय उपयोग होणार?
हम्म. हे आपण बाहेर या ट्रे मध्ये घेणार आहेत तिथे.
अच्छा, ते भरल्याच्या नंतर टंकी या ट्रेमध्ये आपण
हम्म या ट्रे मध्ये हे कंपनी मार्फतच दिलेले आहेत गांडूळ खत.
हे का हे कसे भेटले आपल्याला ट्रे? अच्छा, त्यांनी सगळं सोबतच दिले सगळं हे स्ट्रक्चर.
हा, गांडूळ खत तयार करण्यासाठी हे आता बुजायचे, बुजून घेऊन याच्या खाली हे ट्रे मांडायचे आणि ट्रे मध्ये ते स्लरी येणार.
हम्म अच्छा अच्छा.
हे असं गांडूळ खत तयार करण्यासाठी असं मांडायचं, याच्यातून स्लरी खाली पडणार, गांडूळ खत तयार करण्यासाठी वरच्या ट्रे मध्ये राहणार.
हम्म खूप छान.
तर गांडूळ खत ही आपल्या शेताला मिळणार, आपल्याला गॅसही वापरायला भेटणार.
वाप वापरायला मिळणार.
तर अ, समजा जर हे विकत घ्यायचं म्हटलं आता पर्सनल प्रत्येक गावाला समजा दिलासा फाउंडेशन मार्फत भेटणार नाही, दत्त गावातच भेटणार ते, तर आपण अ, किती एक वीस हजारामध्ये आपलं सगळं उभं राहील का हे?
भेटणार नाही. हा वीस हजारापर्यंत जाईल.
वीस हजार सगळं क्लिअर होऊन जाईल.
Clear clear.
कोणती कंपनी सर हे आपल्याला करून द्यायलेली?
एल टी I Mindtree आणि दिलासा foundation.
L T I माइंट्रीचं हे सगळं सेटअप आहे. तर जर शेतकरी कोणी इच्छुक असतील आणि अशा पद्धतीनं जर आपलं अ, घरच्या घरी आपल्याला गांडूळ खत आणि आपल्याला जर घरच्या घरी गॅसचा जो खर्च आहे तो वाचवण्यासाठी आपल्याला या गोष्टीचा शंभर टक्के फायदा होईल. तर मोबाईल नंबर सांगा सर, जर एखाद्याला वाटलं हे आपल्याकडून करून घ्यायचं आहे, समजा आपल्याला माहिती हवी आहे.
चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याण्णव झिरो पाच एक्क्याऐंशी चौतीस सदोतीस.
हां, thank you so much sir.